मित्र हो, आयुष्याचा आनंद घ्यायचा असेल ना तर इथं असणाऱ्या प्रत्येक गोष्टीबद्दल तुम्हाला कुतूहल असलं पाहिजे, त्यातून आनंद घेता आला पाहिजे आणि त्यातूनच तुम्हाला रसिक बनता येतं. आता रसिक म्हणजे रस घेणं किंवा रस घेणारा. आता हे रसिकत्व केवळ वाचन, लेखन, कला यांच्याशी संबंधित असतं असं नव्हे बरं का. आपण जे काही खातो त्यातल्या आवडी निवडी जपतो ही देखील तुम्ही रसिक असल्याची पावती असते. आता खाणं ही जर तुमची आवड असेल तर तुम्हाला नेहमीच पडणारे काही प्रश्न असतात, ते म्हणजे काय खावं, कुठं खावं, कुठली काय स्पेशालिटी आहे आणि खूप काही. तर खरोखर तुम्ही भोजनभाऊ, खाद्यरसिक, खवय्या किंवा चवीने खाणारे असाल तर आजचा हा पॉडकास्ट बिलकुल चुकवू नका, कारण यात आपण ऐकणार आहोत महाराष्ट्राची स्वादिष्ट खाद्यसंस्कृती, कुठं काय बेस्ट मिळतं, ते बेस्ट का असतं या विषयावरचा हा पहिला वहिला पॉडकास्ट. वरिष्ठ पत्रकार, फूड ब्लॉगर आशिष चांदोरकर यांच्या समवेत रंगलेला हा चटकदार, झणझणीत, चमचमीत, घमघमीत, रुचकर, चविष्ट, स्वादिष्ट या शब्दांची अनुभूती देणारा असा हा संवाद. नमस्कार, मी Santosh Deshpande आणि आपण ऐकत आहात Sunday with Deshpande, वेगळ्या ढंगातला आगळा पॉडकास्ट, जिथं विषयांचं बंधन नाही पण आशयाशी बांधिलकी आहे. रविवारची ही एक प्रसन्न मैफल. इथं आपण ऐकतो नवी आणि वेगळी माहिती, गमतीदार किस्से, गप्पांमध्ये रंगत भरणारे खास गेस्ट, कधी हसणारा कधी सिरियस करणारा, पण तुम्हाला टेन्शन फ्री करण्यासाठी सर्व काही आहे या पॉडकास्टमध्ये. आणि ऐका एक श्रवण सुख जे आहे या मैफलीत माझ्या. तेव्हा ऐका, ऐकत रहा Sunday with Deshpande. मित्रांनो, माणसाला जगण्यासाठी काय करावं लागतं असा मूलभूत प्रश्न कुणी विचारला तर त्याला पूर्वीचं एक साच्यातलं उत्तर होतं, म्हणजे दोन वेळचं जेवण. पण हल्ली आपल्याकडं हॉटेलिंग हा प्रकार इतका रुजला आणि वाढला की नुसतं दोन वेळचं जेवण असं म्हणून चालत नाही, तर त्याला काही विशेषणही लावावे लागतात. म्हणजे दोन वेळचं उत्तम भोजन, सकाळचा छानसा ब्रेकफास्ट वगैरे. शहरातच नव्हे तर ग्रामीण भागातही आता खाद्यसंस्कार चांगलेच रुजले आहेत आणि त्यातून पुढे येणारी खाद्यसंस्कृती लोकांना म्हणजे किमान खाण्यापुरतं का असणं एकत्र बांधून आहे. मला तर कुठेही जायचं असेल तर पहिला प्रश्न असा पडतो की आपण जिथं कुठे जातोय तिथं काय खायचं, कुठं खायचं. म्हणजे समजा मला मिसळ आवडत असेल आणि मी मुंबईला जाणार असेल तर मुंबईतल्या कुठल्या भागात झकास मिसळ मिळेल याचा शोध मी घेतो आणि तिथपर्यंत जाऊन पोहोचतो. प्रत्येक गावात, प्रत्येक भागात काही ना काही वेगळं असं खायला मिळतंच.
आता तिथपर्यंत जाण्याचा सर्वांनाच योग येतो असं नाही, पण तरीही समजा आलाच तर कुठं काय चांगलं मिळतं हे तुम्हाला माहिती असायलाच हवं असं माझं स्पष्ट मत आहे. आणि जेव्हा कधी मला असा योग आला तेव्हा मी जिथं जे चांगलं मिळतं तिथं जाऊन मिळालेल्या माहितीची शहानिशा केलीच आहे. पण कोणतंही ज्ञान आपल्यापुरतं मर्यादित ठेवू नये असं म्हणतात, विशेषतः खाद्यपदार्थांच्या बाबतीत तर नाहीच नाही. म्हणूनच मी Sunday with Deshpande या माझ्या शोमध्ये हा विषय निवडला आणि त्यात संवाद साधण्यासाठी पाचारण केलं माझा जवळचा पत्रकार मित्र आणि फूड ब्लॉगर आशिष चांदोरकर यांना. आशिष हा केवळ अस्सल खवय्या नाही तर तो चिकित्सक खवय्या आहे. म्हणजे त्याला आवडलेल्या पदार्थांबाबत केवळ तो माहिती देत नाही, तर जमलं तर त्या पदार्थाची बनवण्याची पद्धतही तो माहिती करून घेतो. इतकंच नव्हे तर तो उत्तम बल्लव देखील आहे. अनेक पदार्थ स्वतः करून मित्रांना खाऊ घालण्यासाठीही तो प्रसिद्ध आहे. फक्त अजून मला त्याचा अनुभव आलेला नाही. जवळपास संपूर्ण महाराष्ट्रात तो फिरलेला आहे आणि त्याची ही भ्रमंती चालूच असते. तुम्ही कोणताही पदार्थ सांगा किंवा गाव सांगा, तिथं कुठं काय बेस्ट मिळतं हे त्याला माहिती असतंच. आणि सारी माहिती आपल्यापुरती मर्यादित न ठेवता ती सर्वांनाच असावी आणि इतरांचाही त्यात सहभाग असावा म्हणून त्याने मध्यंतरी स्वादिष्ट महाराष्ट्र असा फेसबुकवर एक ग्रुपही बनवला आहे. त्यातून सर्वदूर कुठं काय चांगलं मिळतं याची माहिती मिळत राहते. तर असा आमचा मित्र आशिष आज इथं त्याच्या आणि आपल्या सर्वांच्या आवडत्या विषयावरती स्वादिष्ट गप्पा मारण्यासाठी आलेला आहे. आशिष, Sunday with Deshpande मध्ये तुझं खूप खूप स्वागत. खरं तर तू येणार म्हणून खूप वेळ उपाशी होतो, पण शेवटी वाट बघून थकलो आणि भूक असह्य झाल्याने घरून आणलेला डबा खाऊन घेतला. समजा मी आज डबा आणला नसता तर आज तुझ्याबरोबर कुठं योग आला असता, हाच माझा पहिला प्रश्न.
<laughs> धन्यवाद.
Sample complete. Ready to continue?